माझं नाव इंद्रजित पंजाबराव चव्हाण. माझा जन्म 15 डिसेंबर 1971 रोजी 243 D, Patan colony, Shaniwar Peth, Karad, जे सध्याचं पृथ्वीराज चव्हाणांचं निवासस्थान आहे, येथे झाला. आम्ही एकत्र कुटुंबात वाढलो. मी माझं पहिलं मताची नोंदणी या पत्त्यावरती झाली आणि माझं पहिलं मतदान मी शाळा क्रमांक 3 मध्ये 18 वर्षाचं झाल्यानंतर मतदान केलेलं आहे. त्यानंतर मी कालांतरानं माझं स्वतःची एक फ्लॅट घेतला, हयात स्मृती पवारनगर, शिवाजी स्टेडियमच्या शेजारी. तिथे मी स्थलांतरित झालो. कालांतराने माझं लग्न झालं. मी, पत्नी, मातोश्री आणि वडील. वडील येऊन जाऊन असायचे, शेतीला वगैरे बाहेर असायचे. तिथं माझं मताची नोंदणी झाली. पाटण कॉलनी, शनिवारपेठ, कराडमधून माझं मत कमी झालं आणि इथं नोंद झाली मताची. इथे मी 1997 ते 2010 पर्यंत माझं वास्तव्य या पत्त्यावरती होतं. माझं मतदान देखील तिथं होतं. तदनंतर मी मलकापूर आगाशिवनगर येथे घर बांधलं स्वतःच. इथं 2010 ते आता सध्यापर्यंत माझा तो परमनंट रेसिडेन्स आहे. सध्या मी तिथेच राहतो. तोच माझा आरोप आहे की जो पाटण कॉलनी, शनिवारपेठ, कराडमधून माझं नाव मतदार यादीतून वगळण्यात आलं आणि हयात स्मृती पवार नगर, शिवाजी स्टेडियम शेजारी इथे नोंदवलं गेलं. त्याच पद्धतीने नंतर पवार नगर कराड नंतर मी मलकापूरला जेव्हा शिफ्ट झालो, त्यावेळी माझं नाव मतदार यादीतून पवारनगरच्या कराडच्या यादीतून वगळणं अपेक्षित होतं. ते झालं नाही. सगळा ड्यू डिलिजन्स केलेला होता, अर्ज देखील दिलेला होता. पण माझा आरोप तोच आहे की इलेक्शन कमिशन किंवा निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या चुकीमुळं हे काम असं अर्धवट राहिलेलं आहे. त्यामुळं माझं नाव दोन ठिकाणी, तीन ठिकाणी दिसते आणि सध्या मी मलकापूर आगाशिवनगर येथेच राहतोय. मी मतदान जिथं मी होतो तिथंच त्या त्या वेळेला मतदान केलेलं आहे. मी कधीही दोन ठिकाणी मतदान केलेलं नाही. माझे वडील स्वातंत्र्य सैनिक होते. मी स्वातंत्र्य सैनिकाचा मुलगा आहे, याची जाणीव ठेवून मी कायम राहिलेलो आहे. असं दुबार मतदान करून मी कधीही कायद्याचं उल्लंघन केलेलं नाही. दुसरी गोष्ट, पृथ्वीराज चव्हाणांचं नाव मोठं आहे. आम्ही त्यांचे कुटुंबीय आहोत. आमचं नाव, बाबांचं नाव घेतलं की देशभर बातमी जाते, मोठी चर्चा होते. maharashtra राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी देखील त्याचा उल्लेख केला.
हे नाव उधळून त्याच्या पाठीमागं आपलं काही काळं बेरं दडवायचा प्रयत्न आहे का भाजपच्या लोकांचा, हा एक माझा सवाल आहे. याच्या पलीकडं मी बऱ्यापैकी समर्पक आपल्याला सगळी माहिती दिलेली आहे. मी जे काय सांगितलं त्या त्या रहिवाशाचे माझे पुरावे सुद्धा आहेत माझ्याकडं, सर्व ठिकाणचे माझ्याकडं राहत असलेले पुरावे आहेत.
माझ्यावर जे पत्रकार परिषद होऊन दोन ठिकाणी मतदान केलं, मी, माझे विशेष आणि माझा बंधू यांनी कराड आणि वाठार या दोन्ही ठिकाणी मतदान केलेल्याचा आरोप केला. मुळात तो सगळा अंदाज खोटा आणि चुकीचा, त्याचं मी खंडन करतो. आज मी माझं कराडमधलं मतदान कॅन्सल करण्यासंबंधी 14/10/2024 रोजी सर निवडणूक निर्णय अधिकारी कराड यांच्याकडे अर्ज दिलेला होता. त्यावर मला इलेक्शन कमिशन मार्फत त्यांच्याकडून पत्र आलं होतं, सुनावणीसाठी पत्र आलं. सुनावणीला मी इथं नसल्यामुळं माझ्या धाकट्या बंधूंना पाठवलं, परंतु जे महेश जाधव जे आहेत त्यांनी माझ्या विरोधात तक्रार केलेली होती, तेच मुळात त्या तक्रार सुनावणीला आले नाहीत. त्यामुळं त्यांनी वाठारच्या मतदानावर तक्रार ऑब्जेक्शन घेतलं होतं, ते न आल्यामुळे वाठारचंही माझं राहिलं आणि कराडचंही राहिलं. आता हा माझा दोष नाही, हा दोष पूर्णपणे प्रशासनाचा आहे. तो तुम्ही प्रशासनाला आता विचारून बघा. तुम्ही मला मुळात मी 14 इलेक्शन लढलेलो माणूस आहे. म्हणजे काकी साहेबांचे हा कशी हा त्यांना मी एक सांगितले, 8 दिवसात त्यांनी माझं मतदान झालेलं ते सिद्ध करावं आणि त्यांनी कायदेशीर कारवाई करणार.
जो आरोप झालाय त्याची भूमिका काय असेल? तुमच्यावर आरोप जो झालेला आहे मतदान केलं.